नमस्कार, आपण पाहत आहात Sangh Nayak News. Daund तालुक्यातील खडकी या गावाला लाभले एकाच वेळी तीन सरपंच. ही सरपंच सविता दत्तात्रय शितोळे यांची पहिली पाटी. या गावात सरपंच पदाच्या नुकत्याच निवडणुका झाल्यात. त्यामध्ये उज्ज्वला महादेव कुचेकर या बिनविरोध निवडून आल्या आहेत. असे असतानाही सविता दत्तात्रय शितोळे यांनी अद्यापही आपला सरपंच पदाचा बोर्ड या ठिकाणी काढलेला नाही. अशा अनेक घटना या गावामध्ये लपलेल्या आहेत. त्याचा उलगडा Sangh Nayak News करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. या ठिकाणी आपल्याला आणखी एका सरपंचाचा बोर्ड पाहायला भेटणार आहे. तो आपण हा आपण पाहू शकता उज्ज्वला महादेव कुचेकर सरपंच यांचा दुसरा बोर्ड. ह्या बोर्डांची गरज नसतानाही ग्रामपंचायतीने ग्रामनिधीतून जवळपास सत्तर हजार रुपयांचा निधी खर्च केला आहे. असा अनावश्यक खर्च करणाऱ्या ग्रामपंचायतीवर पंचायत समिती दौंड येथील गटविकास अधिकारी हे काय कार कार्यवाही करणार याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागून आहे. यानंतर आपण तिसऱ्या सरपंचाचा बोर्ड थोड्याच वेळात पाहणार आहोत. या तिसऱ्या बोर्डावरील सरपंच यांनी कमी वयातील सरपंच म्हणून संपूर्ण पुणे जिल्ह्यात नावलौकिक मिळवले होते. असा अनावश्यक खर्च करून नागरिकांची तसेच शासनाची दिशाभूल करणाऱ्या ग्रामपंचायतीवर गटविकास अधिकारी हे कारवाई करणार का, हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. हा पाहू शकता आपण या ग्रामपंचायतीचा सरपंच पदाचा तिसरा बोर्ड. तसेच ही गोष्ट इथंच थांबत नाही, तर पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती दौंड येथील प्रशासक काळ लागून तीन ते चार वर्ष झाले आहेत, तरीही पंचायत समिती दौंड या पंचायत समितीला अजूनही उपसभापती आहेत असे भासवल्याचे कृत्य या गावातून होत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की उपसभापती प्रकाश नवले यांची ही पाटी. यावर गटविकास अधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी कार्यवाही करणार का, हा मोठा प्रश्न निर्माण होत आहे. अशाच आपल्या दौंड तालुक्यातील बेधडक बातम्या पाहण्यासाठी आपल्या संघनायक न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.